छत्रपती शिवाजी महाराज एक थोर पुरुष होते आपण दरसाळ त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो तुम्ही मुळे तर त्या दिवशी किती आनंदात असता महाराजांवर सुंदर गाणी म्हणतात पोवाडे म्हणतात त्यांच्या तपसिरीला हार घालतात मोठ्या उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता कोण बरे हे छत्रपती शिवाजी महाराज अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य महाराजांपूर्वी सुमारे साडेतीनशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन राजांनी आपापसात वाटून घेतला होता त्यांचे अधिकारी ठिकठिकाणी कारभार पाहत होते हे राजे मनाने उदार नव्हते हो ते प्रजेवर जुलूम करत होते या दोघांचे एकमेकांशी हाडवेर होते त्यांच्यात नेहमी लढाया होत त्यात रयतेचे हाल होत रयत सुखी नव्हती उघड उत्सव करणे पूजा करणे धोक्याचे झाले होते रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते राहायला सुरक्षित निवाराही नव्हता सगळीकडे अन्याय माजला होता महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख देशपांडे इत्यादी होते पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते देशावर त्यांचे प्रेम नव्हते प्रेम होते फक्त वतनावर जहागिरीवर वतनासाठी ते एकमेकांशी भांडत आपापसात लढत त्यात रयतेचे खूप हाल होत या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती सगळीकडे अंदाधुंदी माजली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनाचे पवित्र कार्य हो त्यांनी हाती घेतले भानखोर वतनदारांना त्यांनी आपल्या काबूत आणले त्यांच्या स्वराज्याच्या कामी उपयोग करून घेतला तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली जुलमी राजवटींचा पराभव केला न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले हे स्वराज्य सर्व जातीधर्माच्या लोकांचे होते स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव कधी केलाच नाही सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला त्यांना वर्षासने लावून दिली अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते स्फूर्ती मिळते छत्रपती शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन साडेतीनशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला संतांची ती कामगिरी आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकू हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका धन्यवाद